Hi guys, welcome back to my new video. तर आज अचानक भयानक प्लॅन झालाय. 7 वाजलेत आणि आम्ही चाललोय अंघोळ धुवायला विहिरीवर. पुढची पब्लिक गेली आमची. Oh my God, चला तर मस्त प्लॅन झालाय. 5-6 जण आहेत आम्ही आणि विहिरीवर जायचा प्लॅन झालाय. आणि अचानक भयानक मध्ये सार्थकला उचललाय आम्ही आंघोळ करायला. पोहता तर येत नाही त्याला, पण चालवलाय. बघू, डुबलो तर वाचू नक्कीच, पण बघू आता.
वाचायला.
चला जाऊ ना, पहिले मजा घेऊ पाण्याची आणि मग काय डुबाचं तर डुबू. रस्ता खूप ऑफ रोडिंग आहे, शॉर्टकट. आमची अर्धी गँग गेली पुढे, आम्ही आहेत माग.
शॉर्टकट पण आपला होता ना, माल पण आपलाच होता नाही का?
हा, अरे चला चला, चाललोय आता विहिरीच्या दिशेने. वातावरण पण खूप छान बनलाय आणि आमची पब्लिक आहे पुढे मस्त.
पब्लिक कमी झाली.
बघू शकता. ओ my God.
हा.
टाकून याचा प्लॅन होता यांचा.
कोणता आला?
मी सांगितलं म्हणून.
पहिला
मी सांगितलं म्हणून.
चला मस्त विहिरीवर आलोय आपण. पाणी वगैरे मस्त एकदम हिरवागार.
त्यात तीन आंघोळी करायचं असतात ना दिवसात, म्हणून चौथी आंघोळ करायला आलोय.
बघितलंस?
बाबू कुठे चालला? मस्त खूप दिवसांनी विहिरीवर पूर्ण एन्जॉय करताना. येस, टाका पटापट सुरू टाका. चला
मना इथून जे येऊ का?
Full enjoy.
Full enjoy. सार्थक सुरू टाकतो नक्कीच. ओ my God.
पोट उडी म्हणतात त्याला, पोट उडी.
मी बरोबर टाकली.
चला जाऊया आता, तिघं पण जाऊया. फेरफटका मारून येऊ.
हा घ्या. तीन. कडक कडक मित्रांनो, चला. Full enjoy, full enjoy, full enjoy. चला मित्रांनो, खूप टाइम झाला, पूर्ण अंधार पडला आणि आम्ही फुल एन्जॉय करून निघलो. चला, नवीन मेंबर, आपले नवीन मेंबर तुम्ही बघितले नव्हते येताना, तर बघा आता निलेश पाटील आणि दर्शन पाटील. चला आता परतीच्या प्रवासाला लागताना. चला तर मग भेटू पुन्हा एकदम कडक व्हिडिओ मध्ये. चला.